मी आहे विदर्भाची आणि विदर्भात केला जाणारा पदार्थ आज मी तुम्हाला शिकवणार आहे. सुरुवातीला Rita Creations with Perfection तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आपण करणार आहोत शेवया. शेवया आजकाल मशीनवरून करतात, पण मी लहान असताना माझी आई हातावरती अशा प्रकारे शेवया करायची. मी सुद्धा तिला कधीतरी मदत करायची. मदत म्हणजे काय, फक्त खेळ करायची. मी दरवर्षी गावी गेले की तिकडनं शेवया घेऊन येते, पण यावेळी गावी जाण्याचा कुठलाही प्लॅन नव्हता, तर विचार केला की चला आपणच करून बघावे. तर करून बघितले आणि नक्कीच सक्सेस झाले. आणि एवढ्या वर्षानंतर एवढा मोठा आपण जेव्हा घाट घालतो, काहीही येत नसताना आणि थोडंफार जरी जमलं ना तर तो आनंद तुम्हाला दिसतोय. खरंच खूप आनंद होत होता आणि जेव्हा मला जमत होतं तो आनंद खरंच कुणाशी शेअर करू हे कळतच नव्हते आणि आज तुमच्याशी शेअर करते, मला खूप आनंद होतोय. मी एक किलो बारीक रवा घेऊन त्याला मीठ न घालता पाण्याने भिजवून घेतलेला आहे. त्यानंतर चार ते पाच तास त्याला सेट व्हायला ठेवायचे आहे. त्यामुळे रवा मऊ होतो आणि फुलतो. चार ते पाच तासानंतर आपल्याला शेवया करायला घ्यायच्या आहे. शेवया करायला घ्यायच्या आधी मिठाच्या पाण्याने त्याला व्यवस्थित मळून घ्यायचे. मी एक किलो रव्यासाठी एक टेबलस्पून मीठ घेतलेले आहे, कारण मीठ जास्त झाले किंवा कमी झाले तर शेवयांचा तार व्यवस्थित येणार नाही. शेवया टाकायला मी दोरीचा वापर केलेला आहे. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर याला हळूवारपणे काढून घ्याव्यात आणि दोन ते तीन दिवस सुकत ठेवाव्या. त्यामुळे एक ते दोन वर्ष आपण शेवया स्टोअर करू शकतो. अशा प्रकारे आमच्या विदर्भामध्ये शेवया करायचे. तुमच्याकडे कशा करतात त्या नक्की कळवा. मला शेवया खरंच येत नाही, पण यावेळी करून बघितल्या आणि त्या जमल्या असं मला वाटतंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.